App आपल्याला प्ले स्टोअरमधून डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. बघू शकता इथे वरती सर्च करायचं आहे इन्स्टॉल InShot म्हणून आणि इन्स्टॉल करायचं आहे. बघा आता मी इथे इन्स्टॉलवर टच करते आणि हे इन्स्टॉल होणार आहे. अशा पद्धतीने आपलं जे ॲप आहे ते डाउनलोड होऊन जाईल आणि आपल्याला यामध्ये छान छान असे व्हिडिओ, फोटो छान प्रकारे असं आपण एडिटिंग करू शकतो. तर त्याचबद्दल मी माहिती देणार आहे, बघूया. तर अशा पद्धतीने हे इथून पण तुम्ही असं टच करून ओपन करू शकता किंवा इथे बॅक येऊन आपल्या मोबाईलमध्ये ते आलेलं आहे तिथून पण तुम्ही घेऊ शकता. आता इथे बघायचं आहे आपल्याला कुठे आपल्या मोबाईलमध्ये InShot app आलेला आहे. बघा इथे आलेला आहे, यावर मी टच करते. अशा पद्धतीने याला ओपन करून घेते. आता ओपन केल्यानंतर बघा इथे काय काय आहे सगळी माहिती घेऊया. InShot नाव लिहिलेलं आहे, त्याच्याच बाजूने तुम्हाला छोटीशी टोपी दिसेल. हे तुम्हाला InShot प्रोची टोपी आहे आणि हे आपल्याला नको आहे. इथून बॅक येऊया. इथे डाव्या साईडला गुणाकाराचं चिन्ह आहे, त्यावर टच करायचं. पुन्हा आता त्याच्या बाजूने एक सेटिंग दिलेलं आहे InShot ॲपबद्दल, म्हणजे आपलं InShot app कोणत्या व्हर्जनचं दिलेलं आहे बघू शकता इथे तुम्ही लास्टमध्ये दिलेलं आहे आणि भरपूर सारे असे सेटिंग्स पण आहे. हे पण आपल्याला नको आहे म्हणून इथून बॅक येऊया. पुन्हा इथे वरती बघा ॲरो दिलेला आहे सेटिंगच्या बाजूने, तिथून बॅक यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती. आणि खाली तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बॉक्स दिलेले आहे, तर तिथे ऑलमध्ये जायचं आहे. हे सर्व InShot प्रोचं आहे, हे पण आपल्याला पाहिजे नाही. इथून पण पुन्हा बॅक येऊया. इथे पण छोटासा ॲरो दिलेला आहे डाव्या साईडने व्हाईट कलरचा. आणि इथे बघा आता आपल्याला दिलेला आहे photo, video, collage. Photo video कलेजमध्ये काय होतं तर फोटोमध्ये फोटो बनतात, कलेजमध्ये पण फोटो बनतात आणि व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनतात. व्हिडिओ इथे दोन साईजमध्ये येतो, एक शॉर्टमध्ये येतो, एक लाँगमध्ये येतो. अशा पद्धतीचे व्हिडिओ असतात. आपल्याला जास्त करून व्हिडिओ Instagram, YouTube यासाठीच व्हिडिओ पाहिजे. बघा आता मी ह्या व्हिडिओवर टच करते, व्हिडिओच्या सर्कलवर. बघा आता इथे फोटो कसा ॲड करायचा हे बघूया आपण. आता आपल्याला एक फोटोच बघायचा आहे कारण आपल्याला सर्व बटन्सची माहिती घ्यायची आहे. फोटोमध्ये पण त्याच बटणं राहणार आहे आणि व्हिडिओमध्ये पण राहणार आहे. तर त्यासाठी आपण सर्व बटन्सची माहिती घेऊया, नंतर आपण लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊया. तर सर्वात अगोदर बघूया आता इथे आपल्याला एक फोटो ॲड करायचा आहे. तर मी या फोटोवर टच करते आणि हा फोटो जो आहे बघा त्या फोटोचं जे पूर्ण फोटो आहे तो व्हाईट कलरचा झालेला आहे, त्यावर ब्लॅक कलरची ग्रीन टी सॉरी हे आलेले आहे, बरोबरचं चिन्ह आलेलं आहे आणि इथे सर्कल दिलेलं आहे, त्यावरही बरोबरचं चिन्ह आहे. तर या सर्कलवर टच केलं की तो फोटो ॲड होऊन जातं. असं काही नाही की एकच फोटो घ्यायचा, तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक फोटो घेत आहे. तुम्ही भरपूर सारे फोटो ॲड करू शकता. एका वेळेस तुम्ही 4 ते 5 फोटो घेऊ शकता. पुन्हा आता मी इथे बॅक जाते. आता इथे बघा मला जर आता पुन्हा फोटो घ्यायचा असेल तर मी इथे रेड कलरचा बॉक्स दिसतोय तुम्हाला, त्यावर प्लसचं चिन्ह यावर टच करून मी पुन्हा फोटो व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून असे फोटो टच करत जायचे आहे आणि भरपूर सारे असे फोटो ॲड करू शकता. पण मला इथे नको आहे म्हणून मी घेत नाही आहे, तर इथे मी स्किप करते. तर इथे मला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, त्यामुळे मी एकच फोटो घेतलेला आहे, समोर सांगते मी.
आता इथे बघा आपल्याला पुन्हा कॅनव्हासमध्ये जायचं आहे. कॅनव्हासमध्ये वेगवेगळ्या साईज आहे, तुम्हाला माहीतच असेल कोणत्या प्रकारचे साईज असतात. तर यूट्यूबसाठी जे आहे तुम्हाला लाँग व्हिडिओसाठी 16:9 असतं आणि शॉर्ट व्हिडिओसाठी तुम्हाला 9:16 असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही हे जे शॉर्ट आहे तो तुम्ही इंस्टाग्रामसाठी वापरू शकता, फेसबुकसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या साईज आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या साईज तुम्ही इथल्या वापरू शकता. आता ही साईज घेतलेली आहे आपण लॉंग शॉर्ट व्हिडिओची 9:16. तर आता ह्या लाईनिंगने पूर्ण फोटो हा पूर्ण साईजमध्ये लागतो, बरोबर. कमी केला का कमी हो, छोटा होतो फोटो, समोर नेला की तो फोटो पूर्ण साईजला लागतो. आता या दोन ॲरोचं काय काम आहे, ह्या वरती जातो फोटो आणि ह्या ॲरोनी खाली येतो, खालच्या ॲरोनी खाली येतो, वरच्या ॲरोनी वरती जातो. आणि ह्या जो त्या लाईनच्या समोर एक तुम्हाला हे दिसत असेल छोटंसं हे त्रिकोण, तर हा जो आहे ना यांनी पूर्ण फोटो व्यवस्थित त्या पेजला लागून जातो. चौकोनवर टच केलं की तो पूर्ण छोटा होतो आणि पुन्हा त्याला टच केलं की असा होतो. अशा पद्धतीने तुम्हाला हे दिलेलं आहे आणि बरोबरच्या चिन्हाने पूर्ण आपल्याला आपलं ॲप दिसतं, म्हणजे छोट्या छोट्या बटन्स दिसतात. आता इथे बघा मी व्हिडिओ चालू करते, तुम्हाला काय फरक दिसतो मला सांगा. इथे बघा हा जो आहे ना हा फोटो पूर्ण साधा सिंपल फोटो आहे. आता याची लेंथ वाढवायची असेल तर इथे टच केलं की बघू शकता आता तुम्हाला हा फोटो असा दिसेल. खालच्या साईजमध्ये बघा तुम्हाला हा फोटो सिंपल दिसेल आणि त्यावर जर टच केलं की व्हाईट कलरची पट्टी येते. बघा दोन्ही साईडने छोटे छोटे बॉक्स येतात. तर ह्या एका बॉक्सने काय करायचं, असं वाढवत न्यायचं आहे. वाढवलं की फोटोची लेंथ वाढते आणि कमी केलं की कमी होते. बघू शकता तुम्ही इथे अशा पद्धतीने तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ करायचा असेल तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओसाठी पण वापरू शकता. आता असे बरेच जण आहे की त्यांना फोटोचा व्हिडिओ पाहिजे, तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे की ही लेंथ अशी वाढवायची आणि व्हिडिओ तयार करायचा. एका फोटोपासून पण व्हिडिओ तयार होतात. तर यासाठी मी एकच फोटो घेतला होता तुम्हाला सांगण्यासाठी की आपली लेंथ कशी वाढवायची एका फोटोची. आणि हे असे भरपूर सारे व्हिडिओ असतात, व्हिडिओ की स्टोरी टेलिंगचे पण व्हिडिओ असतात की थंबनेल लावून मराठीमध्ये की ते व्हिडिओ कसे बनवतात, ते ही लेंथ वाढवतात आणि ते व्हिडिओमध्ये बोलतात अशा पद्धतीने. आता मला इथे एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की तुम्हाला ह्या बटन्सच माहीत नाही आहे. नवीन जे यूट्यूबर आहेत ते नवीन यूट्यूब ओपन करायचं आहे त्यांना, तर हे InShot ॲपमधलं तुम्हाला कोणत्याही ॲपमधलं असो की InShot ॲपमध्येच नाही तर कोणत्याही, तुम्हाला या बटन्सचा काय महत्त्व आहे, म्हणजे कसं यूज करायचं हेच माहिती नाही, तर तुम्ही लाँग व्हिडिओ कसं काय बनवू शकणार. तर त्यासाठी मी असं ठरवलेलं आहे की पूर्ण बेसिकपासून तर मला जेवढी माहिती आहे तेवढी मी माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर असेच आपले व्हिडिओ रोज येणार आहे, मी कुठेही असे बंद करणार नाही आहे. तर मला जेवढी माहिती आहे तेवढे सांगण्याचा मी प्रयत्न करेल, तुम्हाला भरपूर सारी माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ऑडिओ. ऑडिओ म्हणजे काय आहे, म्युझिक इफेक्ट रेकॉर्डिंग AI. आता हे बटन्स आपण उद्या बघूया. या बटन्समध्ये पण भरपूर सारं असं काही आहे बघायसाठी. बघा मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगायचा प्रयत्न करते. म्युझिकवर टच केल्यानंतर बघा वरती तुम्हाला फीचर आहे, माय म्युझिक आहे, इफेक्ट आहे आणि ह्या बॉक्सचा काय उपयोग होतो बघा ते पण बघूया आपण. आणि इथे पुन्हा तेच आहे ऑप्शन, फीचर, माय म्युझिक अशा प्रकारे. आणि त्यासमोर नंतर रेकॉर्डिंग म्हणजे काय असतं हे पण बघूया आपण आणि AI speech म्हणजे काय असतं हे पण बघूया. तर अशी सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला उद्याचा पण नक्की व्हिडिओ बघायचा आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर येईल. तर अशी ही बेसिक माहिती होती. मी अशी आशा करते की तुम्हाला समजलं असेल. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. कमेंट्स करायला विसरू नका, नक्की कमेंट्स करा.